नमस्कार, मी सोमेश कपाटे, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषदेत V I P कृषिनिष्ठ शेतकरी पुरस्काराचे वितरण करण्यात आले. आता वेळ झाली विश्रांतीची, पुन्हा भेटूया Maza Maharashtra live मध्ये. नांदेड जिल्हा परिषदेत शनिवारी कृषिनिष्ठ शेतकरी पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात गेल्या तीन वर्षांपासून रखडलेले पुरस्कार देण्यात आले, परंतु या सोहळ्यात कृषिनिष्ठ पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांमध्ये बहुतांश शेतकरी हे सधनच असल्याचे दिसून आले. एक दोन किंवा कमी शेतीत भरघोस उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांऐवजी ज्यांच्याकडे शंभर एकराच्या आसपास शेती असावी अशाच शेतकऱ्यांना पुरस्कार देण्यात आले. तर आमच्याकडे शेकडो एकर शेती असून या शेतीत आम्ही विविध प्रयोग केले विविध प्रयोग केले असल्याचे सांगण्यात जिल्हा परिषद उपाध्यक्ष विसरले नाहीत. या पुरस्कार सोहळ्यात शेतकऱ्यांची एक साडी आणि प्रमाणपत्रावरच बोळवण करण्यात आली.
सव्वाशे एकर माळरानावर तीस हजार केशरचं झाड आहे.
कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना कृषीनिष्ठ पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे. आजच्या पुरस्काराचं वैशिष्ट्य असं आहे की आज त्यांना कुटुंबियासह, त्यांच्या पत्नीसह आज त्यांना बोलावलेलं आहे. जिल्हा परिषद नांदेडनं हा जो कार्यक्रम आयोजित केला तो अभिनव कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की त्या शेतकऱ्यांच्या चेहरा चेहऱ्यांवरचा आनंद, त्यांनी केलेल्या श्रमाला मिळालेली कौतुकाची थाप आणि त्याच्या चेहऱ्यावरचा विलक्षण असा आनंद आम्हाला मनाला मोहून गेला. खरं तर यापुढेही शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी काम करण्याची इच्छा.